भरपूर लाडक्या बहिणी कमेंट करून विचारत आहेत की जुलैचा हप्ता कधी मिळेल, जुलैसोबत ऑगस्ट महिन्याचे पण पैसे मिळतील का, या दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये मिळतील का, असा सवाल, असा प्रश्न भरपूर लाडक्या बहिणी विचारत आहे. आता त्याचं उत्तर पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, जुलैच्या एंडिंगपर्यंत जरी जुलैचे पंधराशे रुपये येऊन गेले तर मग पंधराशे रुपये येतील सर्व बहिणींना. आणि जरी जुलैच्या एंडिंगपर्यंत जुलैचा हप्ता आलाच नाही तर मग तुम्हाला जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये मिळेल. ऑगस्टमध्ये जरी थोडा उशीर झाला तर ऑगस्ट आणि जुलै या दोन महिन्याचे एकत्र तुम्हाला तीन हजार रुपये येतील. मग आलं तुमच्या लक्षात? तर अशी ही माहिती आहे. चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.